गुरुचरित्रातील चौदाव्या आणि अठराव्या अध्यायाला महत्त्व का दिले जाते? आपल्या जीवनामध्ये अनेक अडचणी येत असतात. घरातली भांडणे, दुःख, वैचारिक मतभेद यामुळे आपल्याला जीवनसुद्धा नकोसे वाटते. यावर उपाय म्हणून श्री गुरुचरित्रातील चौदावा आणि अठरावा अध्याय आहे. गुरुचरित्र हा ग्रंथ मराठी भाषेत आहे आणि पंधराव्या शतकात सुरुवातीला रचला गेला. हा ग्रंथ दत्त उपासक आणि श्री नरसिंह सरस्वतीचे परमशिष्य असलेले सायदेव यांचे वंशज सरस्वती गंगाधर यांनी श्री नरसिंह सरस्वतीच्या कृपा कृपाप्रसादाने लिहिला आहे. या लेखामध्ये आपण गुरुचरित्राच्या चौदाव्या आणि अठराव्या अध्यायाचे महत्त्व, याची फलश्रुती, त्याचे नियम काय आहेत, अशा विविध प्रश्नांची उत्तर देण्याचा प्रयत्न करणार आहोत. गुरुचरित्राच्या चौदाव्या आणि अठराव्या अध्यायाचे महत्त्व आणि फलप्राप्ती. चौदावा अध्यायाचे महत्त्व, अठराव्या अध्यायाचे फायदे. गुरुचरित्रातील चौदाव्या आणि अठरावे अध्याय पठण कसे करावे? संकल्पयुक्त सेवा म्हणजे काय आणि ती कशी करावी? श्री गुरुचरित्र पठणाचा संकल्प आणि नित्यसेवा. संकल्प, कुटुंबातील सदस्यांसाठी संकल्प. संकल्प न करता तुम्ही खाली दिल्याप्रमाणे नित्यसेवा करू शकता. श्री गुरुचरित्राचे चौदाव्या आणि अठराव्या अध्यायाच्या पठणाचे नियम काय आहेत? या पठणाचे नियम, नॉनव्हेज, महिला आणि इतर नियम, अडचणी आणि परीक्षा. विवाह योग घेण्यासाठी गुरुचरित्राचा चौदावा अध्याय का वाचू नये? चौदावा अध्याय का वाचू नये? तरीही काय करावे? विवाह योगासाठी काय करावे? वारंवार विचारले जाणारे प्रश्न. गुरुचरित्रातील चौदाव्या आणि अठराव्या अध्याय निष्कर्ष. गुरुचरित्राच्या चौदाव्या आणि अठराव्या अध्यायाचे महत्त्व आणि फलप्राप्ती. गुरुचरित्राच्या चौदाव्या अध्यायाला खूप जास्त महत्त्व आहे, कारण या हा अध्याय संकटहरण करणारा आहे आणि अध्यायाच्या संकल्पाने आपल्याला लवकर फलप्राप्ती होते आणि जीवनातील कितीही कठीण प्रसंगातील सदस्यांना आपण सामोरे सामोरे जाऊ शकतो. चौदावा अध्यायाचे महत्त्व. हा अध्याय सायदेव यांच्या जीवनातील संकट आणि त्यातून गुरु नरसिंह सरस्वतीच्या कृपेने त्यांची मुक्तता याचे वर्णन करतो. या अध्यायाच्या पठणामुळे आकस्मिक संकटापासून मुक्तता आणि संरक्षण मिळते. हा अध्याय क्रूर यवन शासन नावाने ओळखला जातो.
यात श्री नरस नरसिंह सरस्वती सायदेव यांच्यावर केलेल्या विशेष कृपेचे चित्रण आहे. सायदेवाने वंश परंपरागत अढळ भक्ती मागितली आणि क्रूर यवनांपासून सायदेवाचे प्राण वाचवून श्री गुरूंनी अभय देऊन वंश परंपरागत अढळ भक्तीचे आश्वासन दिले. चौदावा अध्यायाचे फायदे. जीवनातील संकटाचा नाश होतो. सद्गुरु कृपेने आपण जीवनाच्या महासागरातून सहज विहार करू शकतो. मनशांती आणि समाधान प्राप्त होते. भक्ती आणि आध्यात्मिक प्रगती होते. सद्गुरु चरित्राचा अठरावा अध्याय आपल्या आयुष्यातील दारिद्र्य पूर्णपणे दूर करतो आणि आपल्यावरील कुठल्याही प्रकारचे आर्थिक संकट असो, म्हणजेच कर्ज, नोकरी न लागणे, घरात लक्ष्मीची अवकृपा असणे, ह्या सगळ्या व्याधी नाहीशा होतात. अठरावा अध्यायाचे महत्त्व. हा अध्याय गरीब ब्राह्मणांचे दारिद्र्य दूर करणारे गुरु नरसिंह सरस्वती सरस्वतींचे चरित्र सांगतो. या अध्यायाच्या नित्य पठणामुळे दारिद्र्य नष्ट होऊन संपत्ती, लक्ष्मी प्राप्ती आणि कर्जमुक्ती होते. व्यापारात वृद्धी आणि आर्थिक परिस्थिती सुधारण्यास मदत होते. हा अध्याय दारिद्र्य ब्राह्मणांचे उद्धार नावाने ओळखला जातो. यात श्री नरसिंह सरस्वतींनी एका दरिद्री ब्राह्मणांचे दारिद्र्य कसे दूर केले याचे वर्णन आहे. अठरावा अध्यायाचे फायदे. संपत्तीचा लाभ होतो आणि दारिद्र्य नष्ट होते. लक्ष्मी प्राप्ती होते आणि कर्जमुक्ती होते. आर्थिक परिस्थिती सुधारते. व्यापारामध्ये वृद्धी होते. सद्गुरु चरित्रातील चौदावे आणि अठरावे अध्याय पठण कसे करावे? पद्धत. पूजा मांडणी. या अध्यायाचे पठण करताना तुम्हाला पूजा मांडणीची गरज नाही. वेळ. तुम्ही सकाळी किंवा संध्याकाळी तुमच्या सोयीनुसार या अध्यायाचे पठण करू शकता. संकल्प. तुम्ही नित्यनेमाने किंवा संकल्प करून हे अध्याय वाचू शकता. अध्याय निवड. तुम्ही दोन्ही अध्याय एकत्र किंवा फक्त चौदावा किंवा अठरावा अध्यायही वाचू शकता. वाचन. मोठ्या आवाजात वाचन करा, जेणेकरून ते तुम्हाला आणि घरातील वातावरण सकारात्मक ऊर्जेने भरून टाकेल. आरती आणि नैवेद्य. वाचनानंतर श्री दत्तगुरूंची आरती करा आणि त्यांना नैवेद्य द्या. नैवेद्यामध्ये तुम्ही साखर, दूध, दूध साखर किंवा खडी साखर अर्पण करू शकता. संकल्पयुक्त सेवा म्हणजे काय आणि ती कशी करावी? संकल्पयुक्त सेवा म्हणजे एखाद्या विशिष्ट इच्छेची पूर्तता करण्यासाठी, देवतेला प्रसन्न करण्यासाठी किंवा आध्यात्मिक उन्नतीसाठी केलेली निश्चित कालावधीसाठीची सेवा. यात संकल्प म्हणजे वचन देणे आणि त्यानुसार सेवा करणे समाविष्ट आहे.
श्री गुरुचरित्र पठणाचा संकल्प आणि नित्यसेवा संकल्प. शुद्धीकरण. थोडे पाणी, अक्षता आणि फूल हातात घेऊन स्वतःचं नाव आणि गोत्र बोलून संकल्प करा. उद्देश. तुम्ही हे पठण का करत आहात ते स्पष्ट करा. उदाहरणार्थ इच्छापूर्ती, अडचण दूर करणे, कुटुंबाच्या कल्याणासाठी इत्यादी. कालावधी. तुम्ही हे पठण किती दिवस करणार आहात ते निश्चित करा. उदाहरणार्थ अकरा दिवस, एकवीस दिवस, एकावन्न दिवस, एकशे आठ दिवस, अकरा गुरुवार, एकवीस गुरुवार, एकावन्न गुरुवार इत्यादी. प्रार्थना. श्री दत्त महाराजांना पठण निर्विघ्नपणे पूर्ण करून द्यावे आणि मान्य करावे अशी प्रार्थना करा. पाणी. संकल्पाचे पाणी ताब्यात तांब्यात सोडून द्या आणि नंतर ते तुळशीला किंवा इतर कुठल्याही झाडाला घाला. कुटुंबातील सदस्यांसाठी संकल्प. जर तुमच्या परिवारामधल्या व्यक्तीला काही बाधा असेल, कामात अडचणी येत असतील तर त्यासाठी तुम्ही संकल्प घेऊ शकता. तुम्ही तुमच्या मित्रपरिवाराच्या सदस्यासाठीही संकल्प घेऊ शकता. तुम्ही त्या व्यक्तीचे नाव आणि गोत्र घेऊन त्याच्या समस्येचे निराकरण व अडचण दूर होण्यासाठी पठण करण्याचा संकल्प करा. या पद्धतीने तुम्ही इतरांना स्वतःच्या इच्छेनुसार मदत करू शकता. संकल्प न करताही तुम्ही खाली दिल्याप्रमाणे नित्यसेवा करू शकता. नित्यसेवा. नित्यसेवेमध्ये संकल्पनेची आवश्यकता नाही. श्री दत्तगुरूंचे स्थान. घरातील श्री दत्तगुरूंची मूर्ती किंवा फोटो असणे आवश्यक आहे. नित्य नैवेद्य कालावधी कमीत कमी सहा महिने नित्यसेवा करावी. अनुभव. नित्यसेवेमुळे दिव्य अनुभव येऊ शकतात. त्यामुळे तुम्ही पठण नित्यक्रमात समाविष्ट करू शकता. श्री सद्गुरु चरित्राचे चौदाव्या आणि अठराव्या अध्यायाच्या पठणाचे नियम काय आहेत? अध्याय पठणाचे नियम. नॉनव्हेज. या सेवेमध्ये नॉनव्हेज खाणे अतिशय प्रतिबंधित आहे. तुम्ही सात, अकरा, एकवीस किंवा एकशे आठ दिवसाचा संकल्प घेतला असेल तर संकल्प पूर्ण होईपर्यंत नॉनव्हेज खाऊ नये. नॉनव्हेज खाल्ल्यास त्या दिवशी अध्याय पठण करू नये.
नॉनव्हेज खाल्ल्यास त्या दिवशी अध्याय पठण करू नये. महिला मासिक पाळीच्या सहा सात दिवसामध्ये सेवा टाळावी. पिरियड्स दरम्यान मोबाईलवर सुद्धा पठण करू नये. इतर नियम: गुरुचरित्र पारायणासारखे खाण्यापिण्याचे नियम, रात्री जमिनीवर झोपणे, ब्रह्मचर्य यासारखे नियम या सेवेला लागू होत नाहीत. तुम्ही स्वतःहून काही नियम पाळू शकता. अडचणी आणि परीक्षा. काही लोकांना सेवा करताना घरामध्ये भांडणे, कंटाळा, त्रास यासारख्या अडचणी येऊ शकतात. अशा वेळी न डगमगता सेवा चालू ठेवावी. नकारात्मकता आणि परीक्षावर मात करण्यासाठी दत्तगुरु महाराजावर विश्वास ठेवा. विवाह योग येण्यासाठी गुरुचरित्राचा चौदावा अध्याय का वाचू नये? गुरुचरित्राचा चौदावा अध्याय आणि विवाह योग. चौदावा अध्याय का वाचू नये? असे म्हटले जाते की विवाह योग येण्यासाठी गुरुचरित्राचा चौदावा अध्याय वाचू नये, कारण हा अध्याय वैराग्य भावना जागृत करणारा आहे आणि संसारिक बंधनातून मुक्ती देणारा आहे. विवाह हा एक सांसारिक बंधन आहे आणि यामुळे विवाह इच्छुक व्यक्तीसाठी हा अध्याय योग्य मानला जात नाही. तरीही काय करावे? जर तुम्हाला गुरुचरित्रातला चौदावा अध्याय वाचायचा असेल तर तुम्ही खालील गोष्टी करू नये. तुम्ही हा अध्याय संकल्पयुक्तपणे वाचू शकता. तुम्ही हा अध्याय गुरुवार, शुक्रवार, मंगळवार, शनिवार या दिवसामध्ये वाचू शकता. तुम्ही हा अध्याय सकाळी लवकर किंवा रात्री उशिरा वाचू शकता. विवाह योगासाठी काय करावे? तुम्ही गुरुचरित्राचा तिसरा, सातवा आणि दहावा अध्याय नियमितपणे वाचू शकता. तुम्ही गुरुवार आणि शुक्रवार या दिवसामध्ये श्री दत्तात्रय आणि भगवान विष्णू यांची पूजा करू शकता. तुम्ही विवाह योग्य वय झाल्यावर लग्नासाठी योग्य वर वधू शोधण्यासाठी प्रयत्न करू शकता. वारंवार विचारले जाणारे प्रश्न. गुरुचरित्रातील चौदावा अध्याय आणि अठरावा अध्याय. गुरुचरित्राच्या पठणासाठी किती दिवसांचा संकल्प घ्यावा? सात, अकरा, एकवीस किंवा एकशे आठ दिवसाचा संकल्प येतो. गुरुचरित्राच्या पठणादरम्यान महिलांनी मासिक पाळीमध्ये कोणते नियम पाळावे? सहा ते सात दिवस गुरुचरित्राचे पठण टाळावे आणि पिरियड्समध्ये मोबाईलवर पठण टाळावे. गुरुचरित्राच्या पठणाचे काय फायदे आहेत? अडचणी दूर होतात, चांगल्या कामांना फळ मिळते आणि दत्त महाराजांचा आशीर्वाद मिळतो. नॉनव्हेज खाणाऱ्यांनी काय करावे?
गुरुचरित्राच्या पठण करताना पूर्णपणे शाकाहारी व्हावे. गुरुचरित्राच्या पठणामध्ये अडचणी आल्यास काय करावे? न डगमगता गुरुचरित्राची सेवा चालू ठेवावी आणि दत्तगुरु महाराजांवर विश्वास ठेवावा. निष्कर्ष: गुरुचरित्र हा दत्त संप्रदायातील सर्वात महत्त्वाचा ग्रंथ आहे. वेदा इतकेच महत्त्व असल्यामुळे त्याला जनमानसात पाचवा वेद म्हणून ओळखले जाते. दत्त अवतार श्री नरसिंह सरस्वतीच्या चारित्र्यावर आधारित हा ग्रंथ आहे. त्यात श्री नरसिंह सरस्वतीच्या दिव्य लीला आणि संपूर्ण जीवन चरित्राचे दर्शन आहे. गुरुचरित्राच्या चौदाव्या आणि अठराव्या अध्यायाला दत्तगुरूंच्या अगाध लीलांमुळे महत्त्व प्राप्त झाले आहे. त्यांच्या नित्यपठणाने अनेकांना दिव्य अनुभव सुद्धा येतात. आपण या व्हिडिओमध्ये गुरुचरित्राच्या चौदाव्या अठराव्या अध्यायाचे पठण कसे करावे, संकल्पयुक्त सेवा कशी करावी, याचे नियम काय आणि अशा विविध गोष्टी आपण पाहिल्या. जर तुम्हाला दिलेली माहिती आवडली असेल तर कमेंटमध्ये नक्की सांगा. श्री स्वामी समर्थ.